श्री स्वामी समर्थ. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्ये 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 नमो नमः. नवरात्रीच्या मंगलपर्वात देवीच्या कृपाप्रसादाने आपल्या सर्वांच्या जीवनात भरभरून आनंद राहो हीच प्रार्थना. अश्विन शुद्ध चतुर्थी म्हणजेच नवरात्रीची चौथी माळ. हा दिवस कुष्मांडा देवीला समर्पित आहे. उत्पत्ती, निर्मिती आणि अखंड अस्तित्व अशी या मातेची लीला आहे. पौराणिक कथेनुसार विश्वात शाश्वत अंधार होता, तेव्हा देवीने शून्यातून जगाची निर्मिती केली. मा दुर्गेचे हे स्वरूप सर्वांचे मूळ आहे. तिने विश्व निर्माण केले म्हणून तिला आदिस्वरूपा आणि आदिशक्ती असेही म्हणतात. देवी कुष्मांडाच्या स्मितहास्यातून विश्वाचे अस्तित्व उदयास आले म्हणून ही आरंभिक अशी आदिशक्ती रूप आहे. कुष्मांडा देवीच्या उपासनेने साधकामध्ये निरपेक्ष प्रेम, अनुकंपा, आत्मस्वीकृती, कीर्ती, सामर्थ्य आणि आरोग्य प्राप्त होते. हिच्या साधनेने सर्व रोग, शोक, दुःख दूर होऊन संसाररूपी भवसागर तरून जाण्याची शक्ती मिळते. तसेच अध्यात्माची अनुभूती येऊन साधक आत्मोन्नतीकडे जातो. नमस्कार, vedicvision चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. चॅनलवर प्रथमच आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. कमेंट बॉक्समध्ये आपल्या कुलस्वामिनीचे नाव लिहून देवीस मनोभावे प्रार्थना करा. या चॅनलवर आपण विविध मंत्र, स्तोत्र पठण तसेच धार्मिक उपासना करतो आहोत. व्हिडिओ नक्की बघा, लाईक करा आणि आपल्या आप्तसखियांनाही शेअर करा. कमेंट बॉक्समध्ये आपल्या कुलस्वामिनीचे नाव लिहायला विसरू नका. कुष्मांडा देवी अष्टभुजा आहे. तिच्या हातात कमंडलू, धनुष्यबाण, कमळ, अमृत कलश, चंद्र, गदा आणि जपमाळ आहे. अमृत कलश हातात आहे म्हणून हिला मोहिनी किंवा मीनाक्षी देवी असेही म्हणतात. देवीचे वाहन सिंह आहे. या देवीचे निवासस्थान सूर्यमंडळात आहे. तिथे निवास करण्याची शक्ती केवळ या देवीमध्येच आहे. तिचे शरीर सूर्याप्रमाणे दैदिप्यमान आहे. तिचे तेज आणि प्रकाशामुळे दाही दिशा उजळून निघतात. ब्रह्मांडात असलेल्या सर्व वस्तू आणि प्राण्यांमधील तेज केवळ या देवीच्याच कृपेमुळे आहे. देवीच्या शक्तीने आणि तेजाने दाही दिशा प्रकाशमान झाल्या. दाही दिशा म्हणजे पूर्व, पश्चिम, उत्तर आणि दक्षिण या मुख्य दिशा आणि आग्नेय, नैऋत्य, वायव्य आणि ईशान्य या उपदिशा, तसेच ऊर्ध्व आणि अधर ह्या दशदिशांमधून ही शक्ती आपल्याला ज्ञान देते की पूर्व म्हणजे पुढे बघा, दूरदर्शी व्हा आणि ध्येयाकडे वाटचाल करा. कितीही संकटे आली तरी डगमगू नका. पश्चिम दिशा सांगते की मागील चुकांमधून बोध घ्या.
आणि मागील आठवणीतून जीवनाचा सुंदर रस अनुभवा. उत्तर दिशेकडून कार्यासाठी लागणारी संसाधने हे व ध्येय आणि कार्यावर लक्ष अढळ राहू द्या. दक्षिण दिशेकडून वेळेचे आणि काळाचे महत्त्व जाणून घ्या. उपदिशांकडून दोन गोष्टींमधला समन्वय शिका. संसाधने जोडताना वेळेचे भान ठेवा. ऊर्ध्व म्हणजे वरची दिशा सांगते की कितीही यश मिळाले तरी पाय जमिनीवर राहू द्या आणि अधर अर्थातच खालची दिशा सांगते की आकाश भरारी घ्या. अशी ही विश्वशक्ती कुष्मांडा हीच प्राणऊर्जा आहे. सर्व वस्तूंची निर्मिती हिच्यातून आहे. त्यामुळे त्यांच्यातले तेज आणि छाया म्हणजे सावली ही दैवी शक्ती आहे. देवीच्या हातातील जपमाळा साधकाला सर्व सिद्धी आणि निधी देतात. ज्यांना स्वतःची वैश्विक पार्थिव उन्नती हवी आहे त्यांनी या शक्तीची उपासना अवश्य करावी. एम ह्रीम देव्ये नमः हा कुष्मांडा देवीचा बीज मंत्र आहे. या मंत्राचा पूर्ण श्रद्धेने आणि विश्वासाने यथाशक्ती जप करून आपण सर्वच देवीची कृपा प्राप्त करूया. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. श्री स्वामी समर्थ.